Welcome back to my channel. आणि सातारी नवर्‍याचे जेवणाचे जे शॉर्ट्स मी टाकत असते त्याचंच आता मी live दाखवणार आहे. तर 1-2 मिनिट वेट करते आणि मग आजची जी थाली आहे ती सर्व करते. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या live ला लाईक करा. आज मी दाखवणार आहे सातारी नवऱ्याच्या दुपारच्या जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. तर आज सातारी नवऱ्याच्या जेवणामध्ये मी बनवलेले आहेत हेल्दी असे चिले. आपल्या एखाद्या live मध्ये मी याची रेसिपी जरूर शेअर केलेली असणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीनं, कधी ह्या डाळी जास्त, कधी त्या डाळी जास्त किंवा कधी कोणत्या पालेभाज्या वेगळ्या, तर असं प्रमाण घेऊन मी इथं बनवलेले आहेत हे मूग आणि हरभऱ्याच्या डाळीचे कांदा, टोमॅटो, गाजर टाकून बनवलेले चिले आहेत. त्याचबरोबर रेशमास टेस्टी फूडवरती एक live केला आणि गाजराची चटणी बनवली. तर ही जी गाजराची चटणी आहे ही बनवणं सुद्धा खूप सोपं आहे. थोडक्यात सांगते, याची सुद्धा रेसिपी एकदा सांगते. आज सातारी नवऱ्याच्या जेवणामध्ये काय आहे हे मी या live मध्ये तुम्हाला सांगत आहे. जे शॉर्ट्स मी अपलोड करते ना ते शॉर्ट आज मी live मध्ये घेत आहे. तर इथे बनवलेला आहे मी मूग, अख्खे मूग हिरवे आणि हरभऱ्याची डाळी समप्रमाणात घेऊन रात्रभर भिजत घातली. सकाळी 3-4 वेळा धुवून त्याची पेस्ट केली. त्याची पेस्ट करताना त्यात हिरवी मिरची, लसूण, आलं टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे आणि त्या पेस्टमध्ये टाकला कांदा, टोमॅटो आणि गाजर. हे चिरून टाकलेलं आहे, गाजर फक्त किसून टाकलेलं आहे. मीठ टाकून, ओवा टाकून तेलावरती तुम्ही हे भाजू शकता किंवा तुपावरती. मी नॉनस्टिक पॅनला तूप स्प्रेड केलं आणि त्याच्यावरती हे चिले भाजून घेतलेले आहे, दोन्ही साईडनं झाकण ठेवून. अशा पद्धतीने इथे मी हे हेल्दी चिले बनवलेले आहेत. त्यानंतर दुसरं आहे ही गाजराची चटणी. तर ही सुद्धा बनवायला खूप सोपी आहे. एक गाजर घेतलेला आहे, गाजराची साल काढून ते बारीक चिरून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये गाजर, लसणाच्या 4-5 पाकळ्या, अर्धा TSPला थोडी कमी अशी लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ टाकून त्याची पेस्ट बनवली. तडका दिलेला आहे हिंग आणि मोहरीचा. तर सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये आहे इथे हे चिले, जे हेल्दी चिले बनवलेले आहेत. त्यानंतर इथं आहे ही गाजरची चटणी आणि चिल्याची रेसिपी मी तुम्हाला आत्ताच सांगितले की मी कशा प्रकारे बनवलेले आहे. त्याचबरोबर इथे हे खायला आहेत आजच्या थाळीमध्ये काय काय आहे जे शॉर्ट्समध्ये दाखवत असते तेच आज मी डिटेलमध्ये दाखवते. काल अंगारकी होती ना, मग अंगारकीला बनवलेले मोदक आहेत. तर इथे आहेत हे दोन मोदक, मोदक गाजराची चटणी, चिला. त्याचबरोबर अजून काही पदार्थ यात ॲड होणार आहेत, ज्यातलं एक आहे तिथे अंडी शिजत आहे आणि दुसरं आहे दही. तर इथे आहे दही, दह्याबरोबरच इथे मी ॲड करत आहे टोमॅटो केचप. तर मी ही चटणी खाली सर्व करते, म्हणजे तुम्हाला आजची थाळी जी आहे ती लाईव्हच पाहता येईल. जे शॉर्ट्स मी टाकत असते त्या शॉर्ट्सच्या ऐवजी मी आज डिरेक्टली लाईव्हमध्येच ही थाळी सर्व करत आहे. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या लाईव्हला लाईक करा प्लीज. हलवा पंडित हाय. आज मी दाखवत आहे सातारी नवऱ्याची संपूर्ण थाळी जी मी बनवलेली आहे ती जी मी शॉर्ट्समध्ये दाखवत असते ती मी आज दाखवत आहे लाईव्हमध्ये. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा मी मूग डाळ आणि हरभरा डाळीचे चिले घेतलेले आहेत. इथे आहेत मोदक, काल अंगारकी होती तर मोदक आहे आणि इथे आहे गाजराची चटणी. सातारी नवऱ्याची थाळी मी दाखवत आहे, सातारमधून हा लाईव्ह करत आहे. त्याचबरोबर इथे आहे दही, हे आहे दही आणि दह्याबरोबरच इथे मी थोडंसं घेत आहे टमाटर केचप, जास्त पडली. तर इथे प्रोटीन आहे, फायबर आहे, थोडंसं स्वीट सुद्धा आहे, दही सुद्धा आहे. तर अशी ही संपूर्ण थाळी इथं बनवून झालेली आहे. जे मी शॉर्ट्स अपलोड करत असते तेच मी आज लाईव्हमध्ये दाखवलेले आहे. सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये मी बनवलेले आहे मूग डाळ आणि हरभरा समप्रमाणात घेऊन रात्रभर भिजत घातले. याची पेस्ट करताना याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि ओवा टाकून याची पेस्ट बनवली. या पेस्टमध्ये मी गाजर किसून टाकलेला आहे, कांदा आणि टोमॅटो चिरून टाकलेला आहे. जर तुमच्याकडे अजून कोणत्या भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकता. याचं बॅटर बनवून मी नॉनस्टिक पॅनवरती तूप स्प्रेड केलं आणि त्या स्प्रेड केलेल्या तुपावरती बॅटर स्प्रेड केलं आणि दोन्हीकडूनही अशा पद्धतीनं भाजून घेतलेलं आहे. हाय प्रोटीन रेसिपी आहे, हेल्दी आहे. त्यानंतर इथे काल अंगारकी होती त्याच्यामुळे बनवलेले मोदक आहेत. गूळ, खोबरं, थोडासा रवा आणि थोडीशी मखाण्याची पावडर आणि गव्हाच्या पिठाचे इथे मोदक उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतलेले आहेत त्यामुळे थोडेसे हेल्दी आहेत. तळलेले मोदक तेवढ्या प्रमाणात हेल्दी नसतात. त्याचप्रमाणे इथे दुसऱ्यांदा घेतलेली आहे मी गाजराची चटणी. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या लाईव्हला लाईक करा.
ही गाजराची चटणी कशी बनवली हे सुद्धा सांगते. एक गाजर घेतलं, गाजराची साल काढून घ्यायची, त्याच्यानंतर गाजराचे छोटे छोटे पीसेस कट करायचे, ते पीसेस मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे, त्याच्याबरोबर लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकायच्या सोलून, त्याच्यामध्ये लाल मिरचीची पावडर टाकायची अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याची बारीकशी पेस्ट बनवून घ्यायची. आता ह्या पेस्टमध्ये एक अर्धा लिंबू पिळून व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही मिक्सरला पेस्ट करताना सुद्धा लिंबू पिळलं तरीही चालेल. त्यानंतर याला तेलामध्ये फोडणी द्यायची बारीकशी मोहरी आणि हिंगाची. मार्केटमध्ये बघा मोठी मोहरी सुद्धा मिळते आणि छोटी, एकदम छोटी सुद्धा मिळते. तर इथे मी बारीक मोहरी वापरलेली आहे. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या संपूर्ण जेवण आज मी लाईव्हमध्येच दाखवलेलं आहे. इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. मला जसं की मला चिले थेपले वगैरे आहे दही आणि टोमॅटो केचपचं जे आपण मिक्सिंग करतो त्याच्याबरोबर आवडतात. खूप साऱ्या लोकांना हे फक्त दह्यावर आवडतात. तर इथे मी चटणी सुद्धा बनवलेली आहे गाजराची, तसेच इथे बनवलेले आहेत चिले. तर एक मिनिटानंतर मी पुन्हा सांगते की मी सातारी नवऱ्याचं आजचं संपूर्ण जेवण कसं बनवलेलं आहे. तोपर्यंत स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. 7 लाईक झाले ना की मी पुन्हा रेसिपी सांगते तुम्हाला की मी हे काय काय बनवलेलं आहे आणि कसं कसं बनवलेलं आहे. तर स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईव्हला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या संपूर्ण जेवणामध्ये इथे बनवलेले आहेत मी अख्खे हिरवे मूग आणि चणा डाळीचे चिले बनवलेले आहेत. त्याचबरोबर इथे आहेत काल अंगारकी असलेले उकडीचे मोदक, इथे आहे गाजराची चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला. इथे मी सातारी नवऱ्याचं संपूर्ण जेवण तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जे शॉर्ट्स मी अपलोड करत असते तेच आज मी लाईव्हमध्ये दाखवत आहे. तर इथे आहेत अख्खे हिरवे मूग आणि चणा डाळीचे चिले, इथे आहेत उकडीचे मोदक जे की गूळ आणि खोबऱ्याचे आहेत, इथे आहे गाजराची चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या लाईव्हला लाईक करा. हिरवे मूग आणि चणा डाळ समप्रमाणात घेऊन भिजत घातली. रात्रभर भिजवल्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेला आहे हिरवी मिरची, आलं, लसूण, ओवा यांची पेस्ट करून घेतली आणि या पेस्टमध्ये मग गाजर किसून घेतलेला आहे, कांदा आणि टोमॅटो चिरून टाकलेला आहे. तव्यावरती तेल किंवा तूप स्प्रेड करायचं. तवा मीडियम गॅसच्या फ्लेमवरती गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे बॅटर पसरवून घ्यायचं. दोन्ही साईडनं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं झाकण ठेवून. अशा प्रकारे हेल्दी हाय प्रोटीन चिले बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे मी मखाना पावडर, थोडासा रवा, खोबऱ्याची पावडर म्हणजे खोबरं खिसून भाजून ते मिक्सरला बारीक करून घेऊन त्याच्यामध्ये गूळ पावडर घालून उकडीचे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. त्यानंतर इथे आहे गाजराची चटणी. याच्यासाठी मी लाईफ टाईम बेस्ट इथे बनवलेली आहे गाजराची चटणी. तर याच्यासाठी मी एक गाजर घेतलं, गाजराची साल काढून घ्यायची. साल काढलेल्या गाजराचे छोटे छोटे पीसेस कट करायचे किंवा तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या. त्याचबरोबर टाकायचं आहे अर्धे मिरचीपेक्षा थोडीशी कमी अशी लाल मिरचीची पावडर. त्याचबरोबर टाकायचं आहे मीठ आणि अर्ध लिंबू पिळून टाकायचं. याची पेस्ट बनवून एका वाटीमध्ये काढून घ्यायची. याला आपण फोडणी द्यायची. तर एका फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल गरम करायचं. तेलाचीच फोडणी द्या, तुपाची फोडणी देऊ नका याला. तेलाच्या फोडणीमध्ये हिंग आणि मोहरी टाकायची. बारीक मोहरी वापरा. मोहरी टाकल्यानंतर जेव्हा एकदम तडतडेल ना फोडणी, ती फोडणी ह्या चटणीवरती ओतायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. अशा प्रकारे सातारी नवऱ्याचे दुपारचं जेवण मी इथे बनवलेलं आहे. जेवण म्हणजे हा ब्रंच आहे. ब्रेकफास्ट आणि लंच यांच्या जो मिडलला घेतला जातो किंवा जो दोन्ही टाइमला खाल्ला तरी चालतो, त्याला ब्रंच म्हणतात. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या लाईव्हला लाईक करा. सातारी नवऱ्याचे जेवणाचे जे मी शॉर्ट्स अपलोड करत असते त्याच रेसिपी मी आज, रेसिपी नाही तर तेच शॉर्ट्स मी आज लाईव्हमध्ये दाखवत आहे. इथे आहेत मूग डाळ आणि चणा डाळीचे चिले, हाय प्रोटीन रेसिपी. त्यानंतर इथे आहेत उकडीचे मोदक. त्यानंतर इथे आहे गाजराची चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईव्हला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये बनवलेला आहे ते तो इथे मी थाळीमध्ये सर्व केलेला आहे. काय काय बनवलेलं आहे, कसं कसं बनवलेलं आहे जर पुन्हा एकदा जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा. मी 1 मिनिट वेट करते. तर सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये बनवलेले आहेत मूग डाळ आणि हरभरा डाळीचे चिली. त्याचबरोबर उकडीचे मोदक आहेत, कारण काल अंगारकी होती त्यामुळे उकडीचे मोदक आहेत. गाजराची चटणी आहे, दही आहे आणि टोमॅटो केचप आहे. तर असा आहे सातारी नवऱ्याचा आजचा ब्रंच. आज तुम्ही तुमच्या ब्रंचला काय खाल्लं किंवा तुम्ही ब्रेकफास्टला काय खाल्लं, लंचला काय मेनू आहे हे प्लीज कमेंट करून सांगा. तर इथे तयार आहे सातारी नवऱ्याचं जेवण. Have a good day. आज आता जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा सांगते, सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये बनवलेले आहेत मूग आणि हरभरा डाळीचे चिले. त्याचबरोबर इथे आहेत उकडीचे मोदक. काल अंगारकी होती त्यामुळे उकडीचे मोदक. इथे आहे गाजराची चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. तर असा आमचा आहे आजचा ब्रंच.
जे कोणी हा live बघत आहेत ना, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टॅप करा आणि या लाईव्हला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये बनवलेले आहे मूग डाळ आणि हरभरा डाळीचे भिजवून बारीक करून चिले बनवलेले आहेत. इथे उकडीचे मोदक आहेत, त्याचबरोबर इथे आहे गाजराची चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या लाईव्हला लाईक करा. तर लास्ट टाइम सांगते, सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये बनवलेले आहेत मूग डाळ, अख्खे हिरवे मूग आणि चणा डाळीचे चिले, उकडीचे मोदक, गाजराची चटणी, त्याचबरोबर इथे आहे दही आणि इथे आहे टोमॅटो केचप. तर असा आहे आमचा ब्रंच. आज तुमच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये काय आहे प्लीज कमेंट करून सांगा. Have a good day.